नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आपण पाहू शकता की नांदेड ते नागपूर जाणारा हा रेल्वे मार्ग पाहू शकता आज प्रगतीपथावर आहे. प्रगतीपथावर असते वेळेस आज अर्धापूर तालुक्यामधील कारवाडी या ठिकाणी पाहू शकता की या पॉईंटला आहोत आम्ही, गट क्रमांक 33 मध्ये आहोत. या ठिकाणी पाहू शकता की शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी जे काम करणाऱ्या गाड्या आहेत ह्या गाड्या पूर्णतः बंद केलेल्या आहेत. पण त्यामागचं कारण काय आहे जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणावर आलेलो आहोत. माझ्या उजव्या साईडला पाहू शकता की एक चण्याच्या शेतीचा एक शेती आहे. त्या शेतीमध्ये आपण पाहू शकता की या काम करणाऱ्या गुत्तेदारांकडून हलगर्जीपणा झाल्यामुळे ह्या शेतामध्ये कॅनॉल जे पाणी येतं, शंकरराव साहेबांच्या उपकारामुळे आज नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुका हा सुजलाम सुफला एकीकडे झालेला दिसतोय आणि दुसरीकडे पाहतायत तर ह्यांच्या निष्काळजीपणामुळे या ठिकाणी पाहू शकता परिपूर्ण जे तोंडी आलेलं चण्याचं जे शेती आहे त्या ठिकाणावर पाहू शकता की चणा हा पूर्णतः पाण्यामध्ये आहे आणि बाजूलाच त्यांच्या छोट्या बंधूचा आहे 33 गट क्रमांक 33 मधला गहू जो काढण्यासाठी आलेला आहे, पण त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये पाहू शकता की कशा पद्धतीनं ह्या शेतकऱ्यांनी शेती करावी. एकीकडे सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांनी तरुणांनी मोठ्या प्रमाणामध्ये शेतीकडे वळावं आणि दुसरीकडं निसर्ग नसून आज ही जाणून बुजून करण्यात आलेलं हे निष्काळजीपणामुळे नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, पाहू शकता आपण त्यांच्याकडून ही प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत शेतकरी बांधव कल्याणकर. कल्याणकर, सर्वप्रथम मी हे जे नुकसान झालंय ते नुकसानाच्या बाबतीमध्ये मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला ही खबर केव्हा माहिती झाली आणि
मी रात्री 2 वाजता त्यांच्या ऑफिसला गेलो. 2 वाजता गेल्याच्या नंतर त्यांनी मला एकच उत्तर द्यायचं की माझ्याकडे हे सोय नाही, माझ्याकडे हे पाटबंधाऱ्याचं काम नाही, नळीचं काम टाकायचं नाही, हे दुसऱ्याकडे आहे. असेच कोणतेही काम विचारलं तर हे माझ्याकडे नाही, ते माझ्याकडे नाही, असेच प्रश्न आहेत. मला एकच म्हणायचं आहे की बाबा आमचं काम कोणाकडे आहे आणि हे काम करणार किंवा नाही करणार हे असं त्यांचं जे धोरण काय आहे ते त्यांनी आम्हाला शेतकऱ्याला सांगावे. आम्ही ते शेतकऱ्याचं ढकलाढकलीचे काम कमीत कमी 2 महिन्यापासून चालले आहेत आणि शेतकरी त्रस्त आहेत.
ढकलाढकलीचे
कोणत्या नाल्याला नळी नाही, कुठंच काही नाही. शेतकरी स्वतः पैसे खर्चून सनी नळ्या टाकतात.
आज सकाळी ज्यावेळेस तुम्ही पाहिलं होतं त्यावेळेस या ठिकाणी तुमच्या हरभऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती होतं?
या ठिकाणी कमीत कमी 3 फुटाचा पाण्याचा साचलेला होता. 3 फुटाचा माझ्याकडे व्हिडिओ आहे. पाणी सर्वांनी लोक त्यांच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा व्हिडिओ पाहिलेले आहेत. सगळ्यांनी येऊन
बरं, हे पाणी काढण्याचं आता साधन काय केलं होतं तुम्ही?
साधन आता मीच केलं ते, मी पाणी मोटर लावून सनी वगैरे ते उपसून घेतलं पाणी. पाण्याचा भरपूर साठा होता या ठिकाणी.
अंदाजा किती हजाराचं नुकसान झालं असेल?
अंदाजा कमीत कमी लाख ते 1.25 लाखाचं माझं एक उत्पन्न गेलेलं आहे हरभऱ्याचं. चना हरभरा पेरला होता मी.
आणि जे आता तुमच्या बंधूचं जे गव्हाचं पीक आहे हे काढण्यासाठी तुम्हाला आता किती त्रास होईल आणि त्याच्यामधून
हे आता याच्यामध्ये मशीन जाऊ शकत नाही. मशीन गेली तर मशीन फसू शकते. ते 2 दिवसासाठी आता रुकलेलं असल्यामुळे आता ते काहीच खरं नाही. गव्हाचं तर काहीच खरं नाही, चना तर गेलेलाच आहे आपला.
म्हणजे अंदाजा दोन्ही मिळून नुकसान किती झालं असेल?
दोन्ही मिळून कमीत कमी 1.5 ते 2 लाखाच्या जवळजवळ गेलेलं आहे सगळं.
मग ह्यासाठी तुम्ही त्या कर्मचारी अधिकारी जे कोणी आहेत यांना काही माहिती दिलेली आहे का?
कर्मचारी सगळ्यांना मी बोलिलं होतं, ते म्हणतात बघूत बोलूत, कोणीही बोलायला तयार नाही. डिपार्टमेंट कोणतंही असलं तरी एकच राहायला पाहिजे, गुत्तेदार एकच असतो आणि त्यांनी तो प्रश्न येऊन सोडायला पाहिजे शेतकऱ्याचा.
याच्या अगोदर असे काही नुकसान झालेले तुम्हाला कानावरती आलेले आहेत का?
अगोदर आलेले आहेत, मात्र ते आपल्यापर्यंत ते आले नाही. आपण आल्यामुळं आपण या प्रश्नाला आपण जोडून धरलेला आहे.
जर समजा तुम्हाला नुकसान भरपाई नाही करून दिली तर तुम्ही काय करणार?
आम्ही हे काम होऊ देणार नाही. जाऊ कुठेही जाऊ द्या.
मग
सरकारचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला मदत करणार आहोत, शेतकऱ्याला काहीच मदत नाही याच्यामध्ये.
आपण जाणून घेतलं की या ठिकाणी शेतकरी हा हवालदिल आहे असा म्हणलेलं काय खोटं नाहीये, कारण की बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण की एकीकडं निसर्ग गती साथ देत नाही, कधी रानडुकरं असतील किंवा इतर जनावरं असतील. मग ह्या सर्व बाबीसहित आज पाहिलं आपण की ज्या ठिकाणी आज भारत हा नंबर 1 क्रमांकावर जाण्याच्या प्रयत्नामध्ये असते वेळेस पण ज्याला जगाचा पोशिंदा म्हणला जातो शेतकरी, त्या शेतकऱ्यावर अन्याय होतोय असं त्यांचं मत आहे. मी नांदेड अर्धापूर Anand Shingare, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.